आहे तर जातील कुठे दुसरं अंगण शोधतील ना हेच चाललं आहे तिथे एवढी गर्दी झाली तीन पक्षाच्या मारामारीमध्ये की त्यांना जागा सुरक्षित वाटत नाही त्यामुळे अनेक जण जिथे नंबर दोनवर भाजपचे होते ते संपर्कात आहे जिथे नंबर दोन राष्ट्रवादीचे होते जिथे आता राष्ट्रवादीनी कब्जा भाज, आहे भाजप आणि भाजपला आता मोकळे सोडलाय भाजपला विश्वास वाटत नाही जिथे शिव राष्ट्रवादीच्या अजित गटांना विश्वास वाटत नाही आपल्याला उमेदवारी मिळेल असे कितीतरी लोक आमच्या संपर्कात आहेत ते लाईन लांब झालेली दिसेल बडी लंबी लाईन दिखेगी एवढा मी विश्वासानं सांगतो माझे ते पण काहीतरी भेटून गेले पण ते दावा करतात की काँग्रेसमधून मोठे लोक नाही नाही ते असं आहे उपऱ्यांना जास्त उपरेगिरी सुचते तो तर आशिष देशमुख पहिले कुठे वडील काँग्रेसमध्ये काँग्रेसचा इमानदार शिपाई म्हणून भाषण केला नंतर भाजपात गेले भाजपामध्ये जाऊन रमले नाही तिथून पुन्हा काँग्रेसमध्ये आले काँग्रेसमध्ये काही गवसत नाही तर हा पुन्हा भाजपमध्ये गेले आता पुन्हा काँग्रेसच्या मागच्या दरवाजातून भेटतात हा हौश्या नवश्या गवश्या आहे यात्रेमध्ये जाणारा हौसा असतो ना हौशा नवसा आणि गौसा म्हणजे काय काही हौस मिटवायसाठी जातो एक वेळा काही गवसा म्हणजे काही गवस्त का म्हणून जातो आणि मग शेवट काही नाही मिळाला तर हा नवस फेळायसाठी जातो असा हा नवस फिरणारा काही गवस्का म्हणून गवश्या म्हणजे शो भेटण्यासाठी तीन प्रकारचे लोक यात्रेत जात असतात तशी त्याची इच्छा आहे त्या आशिष देशमुखाची म्हणजे एक जातो हौश्या हौस पुरवायसाठी दुसरा जातो गवश्या म्हणजे काही गवसते का पाकिट मारायला भेटते का काही लुटायला भेटते का म्हणून आणि तिसरा जातो नवस फेळायसाठी हा नवश्यामध्ये मोडतो की गवश्यामध्ये मोडतो की हवशामध्ये मोडतो हे मला काही अजून कळत नाही आहे हा पण तिन्ही मधला कुठल्या तरी प्रकारात हा आशिष देशमुख मोडतो आहे म्हणून पुन्हा मागच्या दारवानं आमची आमच्या आहे तुतारी मिळालेली आहे असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे की ही तुतारी या नवशा नाही वाजवण्यासाठीच घेतली आहे आता आमच्याकडे यांना वाजवण्याच्या पलीकडं काय शिल्लक हे वाईट काय करू शकतात आता सत्ताधारी त्यापेक्षा अधिक काही वाईट करतील असं मला वाटत नाही आणि तुतारी असेल मशाल असेल तुतारी वाजवून मशाल पेटवायची आणि यांना या राज्यातून हाकलून लावायचा हा निर्धार करूनच तुतारी कदाचित शरद पवार साहेबांनी घेतली सा। तुतारी कधी वाजते तुतारी शुभ कार्याच्या वेळेसच वाजते अशुभ वेळेला तू तरी वाजलं जात नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे आणि आता पेटवारे मशाले आपण कधी म्हणतो की ज्यावेळेस अन्यायाची परिसीमा होते त्यावेळेस मशाल पेटली जाते आणि दोघांचंही तंत्र हे नक्की त्याला हाताची जोड लागतेच तर मला असं वाटतं की आ, महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या परिवर्तनासाठी तुतारी वाजवण्यासाठी हातात घेऊन मशाल सिद्ध झाली आहे आणि जे काही आता राजकारण घाणेरडं राजकारण जे झालेलं आहे ज्याला राजकारणाची पातळी खालपर्यंत घसरवण्याचं पाप जे केलेलं आहे तसं भारतीय जनता पक्षाने हे याला जनता तशी विटलीच आहे वैतागली आहे आणि त्याचा बदला घेण्याच्या तयारीत आहे नक्कीच त्यातून महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये दिसेल आणि विधानसभेमध्ये तर दिसणारच दिसणार लोकसभेच जागा वाटप महाविकास आघाडीचं कधीपर्यंत होईल काय सांगणार वंचित बाबत अजूनही आहे नाही वंचित बाबत अनिश्चितता म्हणण्यापेक्षा बोलणे सुरू आहे वंचितला सोबत घेण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत वंचित सोबत राहावी त्यासाठी आम्ही ते म्हणतील त्या ठिकाणी बोलायला तयार आहोत ते, ते, ते म्हणतील त्या पद्धतीनं म्हणतील त्या पद्धतीनं म्हणजे त्यांच्या सोबत राहण्यासाठी चर्चेला कुठेही खंड पडू देणार नाही अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि मला वाटतं की प्रकाश आंबेडकर साहेब आम्हाला विश्वासाने मी सांगेल की ते वंचित आघाडी आंबेडकर साहेबांची काँग्रेस महाविकास आघाडीबरोबर ये। येईल आणि आम्ही चारही मिळून महाराष्ट्रामध्ये जे विष पेरलं जात आहे जे राजकारण घाणेरडं राजकारण जे आहे त्यातून महाराष्ट्राला मुक्ती मिळवण्यासाठी आम्ही शर्तीचे प्रयत्न करू काल प्रकाश आंबेडकर म्हणाले की अजून सत्तावीस अठ्ठावीस बैठक आहे त्याचं निमंत्रण मिळालेच नाही असं आहे की सत्तावीस तारखेची अजूनही फिक्स नाही टेंटेटिव्ह आहे फिक्स झाली एक दोन दिवसात की त्यांना निमंत्रण दिलं जाईल सत्तावीस तारखेला किंवा जे बैठक होईल या बैठकीतूनच तोडगा निघेल आणि अंतिम बैठक असेल आणि जागा वाटत जाईल असा विश्वास त्या आता आघाडीमध्ये असं काही डेडलाईन ठरवून होत नाही चर्चेच्या फेऱ्या शेवटपर्यंत चालत असतात तुम्ही म्हणाल की उद्याच झालं पाहिजे परवाच होईल असं होत नाही शेवटपर्यंत चालत असतात हे अनेक पक्षामध्ये चालत असतात आता काही आघाडीमध्ये असलेले काही का भारतीय जनता पक्षाचे काही सीटं वाटप झाले आहेत शिट शेअरिंग झालं आहे अंतिम फायनल झाला आहे असं उद्या आम्ही कशाला घाई करायची आम्ही आम्हालाही पुढची काय स्ट्रॅटेजी आहे पुढच्यांची त्या स्ट्रॅटेजीनं आम्ही वागू शेवटपर्यंत पण मला वाटतं की या हे फरवरीमध्ये एंडपर्यंत हा तिढा सुटलेला दिसेल नऊ जागेचा तिढा अजून कुठेतरी सुटला नाही नऊ नाही व सहा जागेचा आहे कुठेतरी शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती नाही नाही असं आहे की प्रश्न तुटेल शेवट हायकमांड जे म्हणेल ते तर अंतिम आहेच ना आमच्यासाठी उद्या राहुलजी म्हटली म्हणतील किंवा मल्लिकार्जुन खरगे साहेब म्हणतील मॅडम म्हणतील तो अंतिम निर्णय असेल त्यांनी सांगितलं की ते असं करा आपलं तसंच करणार आम्ही त्यामध्ये बदल करायचा अधिकारच नाही आम्हाला